जरांगे पाटलांची ही मागणी केलेली आहे मराठा आरक्षणाची, ती पूर्णपणे चुकीची आहे. जरांगे पाटलांना कायद्याचं बिलकुल नॉलेज नाही आहे. जरांगे पाटलांची ही मागणी केलेली ही पूर्ण होत नसती. मराठा आरक्षण हे कोर्टामध्ये टिकणार नाही आणि आरक्षण हे मिळणार नाही आणि OBCमधून पण मिळणार नाही. तसेच असं काही काही मीडियावरती दाखवत आहे, काही काही असं सोशल मीडियावरती काही वक्तव्य करत आहेत, काही त्यांचे सांगत आहेत की मी जरांगे पाटलांचा सहकारी आहे, मी जेव्हापासून जरांगे पाटलांनी लढा निर्माण केला तेव्हापासून मी त्यांच्यासोबत आहे, पण ही जरांगे पाटलांनी मागणी केली ती चुकीची आहे, ते आरक्षण मिळत नसतं, मला चांगला अनुभव आहे, मला कायद्याचं नॉलेज आहे, पण जरांगे पाटलांना कायद्याचं नॉलेज नाही, असं अनेक ठिकाणी करत आहेत. असं लोक मुद्दामून जरांगे पाटलांची बदनाम करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. कारण <clears throat> जे आतापर्यंत कुणाला जमलं नाही, जरांगे पाटलांनी एकट्या वाघाने करून दाखवलं, पूर्ण मराठा समाज एकत्र करून दाखवला. आणि जेवढे आतापर्यंतचे मोर्चे झाले तेवढ्यात कुणीही मराठा समाजाने आपलं नेतृत्व मानलं नव्हतं, ते पहिल्यांदा जरांगे पाटलांना नेतृत्व मानले. जरांगे पाटील हे आतापर्यंत जेवढी वर्ल्ड रेकॉर्ड त्यांनी तोडलेला आहे, आंतरवलीमध्ये ती सभा घेतली ती वर्ल्ड रेकॉर्ड झाली, गिनीज बुकमध्ये नोंद झालेली आहे. म्हणून हे काही लोकांच्या डोळ्यामध्ये खुपते, मुद्दामून जरांगे पाटलांना बदनाम करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. तसेच काही लोक सांगत आहेत की जरांगे पाटील जातीवादी आहेत, असं काही नसून जेवढा मराठा समाजाचा आदर करतात तेवढाच इतर समाजाचाही जरांगे पाटील आदर करतात. कारण तुम्ही बघा, जेव्हा पण मुस्लिम समाजाची नमाज चालू होईल, ज्या ज्यावेळी जरांगे पाटलांची सभा असेल त्या त्यावेळी जरांगे पाटील त्यावेळेस थांबतातच. तुम्ही बघा, जेवढा म्हणजे मराठा समाजाचा आदर करतात, हिंदू धर्माचा आदर करतात, तेवढाच इतर समाजाचाही आदर करतात. म्हणून जरांगे पाटलांचा बिलकुल कोणत्याही समाजाला विरोध नाही आणि विरोध केला पण नाही त्यांनी. आणि जी पण OBCच्या सभा झाली, असं लोक म्हणतात की OBC लोकांना विरोध केला, असं काही नसून जरांगे पाटील फक्त OBC नेत्यांना विरोध करतात. कारण ते मुद्दामून जरांगे पाटलांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करतात. अगोदर ते जरांगे पाटलांनाच अगोदर वक्तव्य करतात, चुकीचं बोलतात, म्हणून जरांगे पाटील त्यांना बोलतात. असं काही नाही की जरांगे पाटील होऊन सुद्धा कुणालाही असं बोलत नाहीत, वक्तव्य करत नाहीत. जे बोलेल मराठा समाजाला विरोध करेल त्यालाच जरांगे पाटील बोलतात. आणि <clears throat> जे आत्तापर्यंत मोर्चे झाले त्यात काय अनेक ठिकाणी लोक मॅनेज झाले, पण जरांगे पाटील पहिलं एक नेतृत्व आहे, ते कुणाला आत्तापर्यंत मॅनेज झालं नाही. हे डोळ्यात लोकांच्या खुपतंय, हे लोकाला देखवत नाही, म्हणून मराठा समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतील, आपल्या समाजामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतील. कुणी एखादा वकील येईन, कुणी काही येईन, सांगन की ही मागणी चुकीची, ही मागणी पूर्ण होत नसती, मला नॉलेज आहे, मी लय पंडित आहे, ह्यातला मी कायद्यातलं मला माहिती आहे, ही कोर्टामध्ये कुठे याचिका टिकत नसती, ही मराठा समाजाला आरक्षण मिळत नसतं. कोणत्या चॅनलवर येतील असे वकील मुलाखत देतील, मला माहिती, मी लय नॉलेज आहे मला, पण जरांगे पाटलांना काही कायद्याचं नॉलेज नाही असं सांगतील. मराठा समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतील. पण कुणीही अशा लोकांच्या बळी पडू नये. अगोदर तुम्हाला असं व्हिडिओमध्ये दाखवलं जाईल की आम्ही मराठा समाजाच्या पाठीशी आहे, आम्ही मराठा समाजाचीच बाजू मांडतो. तुमची एखाद्या व्हिडिओमध्ये मांडतील पण काही न्यूज चॅनलवाले, पण नंतर नंतर हळूहळू तुमच्या समाजामध्ये शंकेची पाल चुकतील की जरांगे पाटील आता राजकारणाकडे वळले, तर जरांगे पाटील आता मॅनेज झाले, तर आता जरांगे पाटील मराठा समाजाला चुकीच्या मार्गाने वळवत आहेत, असं अनेक ठिकाणी काही काही मीडिया लोक बोलत आहेत. मुद्दामून जरांगे पाटलांना बदनाम करण्यासाठी सुपारी घेतली का काय घेतली हे माहीत नाही, पण मुद्दामून जरांगे पाटलांना बदनाम करण्यासाठी प्रयत्न करत आहे, मुद्दामून जरांगे पाटलांना टार्गेट करत आहेत, मुद्दामून प्रत्येक वेळी त्यांचेच व्हिडिओ जरांगे पाटलांच्याच विरोधात व्हिडिओ बनवतात. पुढे येते तर की दाखवते तर मी जरांगेंचा समर्थक, असे चार जण गोळा करते तर मी मराठा समाजाचा समर्थक, आणि जो जरांगेचा पाटलांचा समर्थक आहे तोच जरांगे पाटलांच्या विरोधात बोलतो. अरे काय तुम्ही घेताय? न्यूजवाले चॅनलवाले असं मुद्दामून आपल्या समाजामध्ये संभ्रम निर्माणाचा प्रयत्न करतील. अशा चॅनलला बिलकुल दुर्लक्ष करा, अशा लोकांना बिलकुल समर्थन करू नका. असं नाही तर मुद्दामून म्हणतात हा बरोबर आहे ह्यांचं, हा हे बोलते तर आपल्याला असं गोड गोड बोलून मराठा समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतील, असं ह्यांना बिलकुल लक्ष देऊ नका. आणि मग आपल्याला लगेच वाटेल हा जरांगे पाटील मॅनेज झालेत वाटतं, असं काहीतरी झालं, ह्यांची गुपित बैठक झाली, असं काहीतरी तुम्हाला दाखवतील, मुद्दाम प्रयत्न करतील. मग आपण आपल्या मराठा समाजामध्ये एकदा फूट पडली की मराठा आरक्षणाचा लढा नंतर कधीच यशस्वी होऊ शकत नाही. जोपर्यंत आता आहेत तोपर्यंत जरांगे पाटलांच्या पूर्णपणे पाठीशी उभा राहा, खंबीरपणे त्यांना ताकदीने पाठीमागे उभा राहा. मुंबईला 20 तारखेला जरांगे पाटील जाणार आहेत अमर उपोषण करण्यासाठी. जेवढ्या जास्ती संख्येने जाता येईल तेवढ्या संख्येने जा आणि मराठा आरक्षणाचा लढा लवकर विजयी करून या. जरांगे पाटलांना पूर्णपणे सपोर्ट करा, जास्तीत जास्त संख्येने मुंबईला जाण्याचा प्रयत्न करा. अशा न्यूज चॅनलच्या बळी पडून मराठा समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करते ते लक्षात घ्या सर्वांनी. आणि प्रत्येकाने पूर्ण तयारीशी मुंबईला जाण्याची तयारी करा. पूर्णपणे मराठा समाज लवकरच आंदोलन आपलं यशस्वी होईल यासाठी प्रयत्नशील राहा. तसेच जरांगे पाटलांना पूर्णपणे सपोर्ट करा, त्यांना बिलकुलही बाकी लोकांना समर्थन देऊ नका. कोणी सांगेल मी जरांगेचं सहकार्य, गुपित बैठका घेतील, सांगतील जरांगे पाटील चुकीची मागणी करते, विरोध करते, तर असं काही सांगून तुमच्या मराठा समाजामध्ये आपला समाज फूट पाडण्याचा प्रयत्न करतील, वाद लावण्याचा प्रयत्न करतील, सांगतील की ही मराठा आणि कुणबी एक नाही आहे असं सांगून आपल्या मराठा समाजाचा प्रयत्न करतील. पण आपण तेवढं हुशारीने राहायचं आहे, आपण तेवढं चंचलपणे राहायचं आहे, ह्यांना बिलकुल लक्ष द्यायचं नाही. मराठा आणि कुणबी हे एकच आहेत. कारण आपण कायद्याने समज जर एखादं लग्न झालं, एखाद्या कुणबी समाजाची मुलगी मराठा समाजाला दिलं असं तुमचा समजा उदाहरण आपण धरलं तर तो आंतरजाती विवाह होतो का? तर नाही होत. तर कारण मराठा आणि कुणबी हे एकच आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि मराठा आरक्षणाची लढाई लवकर जिंकून घ्यायची आपल्याला. ह्या बाकीचे वकील आणि फिकील हे कोणी सांगन मी मला नॉलेज आहे, मराठा समाज मिळणार आरक्षण मिळणार नाही, यांना बिलकुल लक्ष देऊ नका. आपल्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न होऊन देऊ नका. एवढंच मी सांगून इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मराठा लाख मराठा.